नमस्कार, मी श्वेता पाटील, श्वेताज किचनमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज तुमच्यासाठी मिसळची रेसिपी घेऊन आलेली आहे आणि आजची मिसळ थोडी खास आहे, थोडी वेगळी आहे. नेहमी तीच मटकीची मिसळ खाऊन कंटाळा आला असेल तर ही मिसळ नक्की ट्राय करा. आजची मिसळ आपण मिक्स कडधान्यांपासून बनवणार आहोत. मिक्स स्प्राउट्सपासून बनवलेली ही मिसळ आहे. अतिशय चविष्ट लागते आणि खायलाही भन्नाट लागते. चला मग सुरू करूयात. इथे आपण मिक्स अशी कडधान्य घेतलेली आहेत. त्यामध्ये सर्व कडधान्य तुमच्या आवडीची जी कोणती कडधान्य असतील ती प्रत्येकी 2-2 चमचे आपण घेतलेली आहेत. स्वच्छ धुवून 7 ते 8 तास होतील एवढी भिजत घातलेली आहे. त्यानंतर मी त्याच्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे. 2 टोमॅटो आहेत बारीक चिरून घेतलेले, 2 कांदे बारीक चिरलेले, आलं लसूणची पेस्ट आहे 2 चमचे होईल इतकी, तिखट मसाला, हळद, धना पावडर, बेसन, 2 दालचिनीचे तुकडे आहेत, जिरं, मोहरी, चवीपुरता मीठ आणि फरसाण आहे. अजूनही ShwetazKitchen मराठीला सबस्क्राईब केलं नसाल तर पटकन लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून माझ्या अशा छान छान नवनवीन रेसिपीज पाहायला भेटतील. कुकरच्या भांड्यामध्ये सर्व कडधान्य काढून घेणार आहोत. इथे आपण चवळी घेतलेली आहे, बारीक चवळी 2 चमचे, त्यानंतर मटकी आहे, वटाणे आहेत, चणे आहेत. तुम्ही तुमच्या आवडीची कोणतीही कडधान्य ह्यासाठी वापरू शकता. स्वच्छ धुवून घेतलेली कडधान्य आहेत. मिक्स कडधान्यांची मिसळ अप्रतिम होते. सर्व कडधान्य कुकरच्या भांड्यात काढून घेतली की त्यामध्ये आपण 1 कप होईल एवढं पाणी घालून घेणार आहोत. आता यामध्ये चवीपुरता थोडंसं मीठ, कुकरचं झाकण लावून 2 शिट्या घ्यायच्या आहेत. मोठ्या आचेवरती आपण ह्या 2 शिट्या घेणार आहोत. इथे आपल्या 2 शिट्या घेतलेल्या आहेत. मोठ्या आचेवरती घेतल्यामुळे कडधान्य अगदी परफेक्ट शिजतात. तुम्ही पाहू शकता कोणतंही कडधान्य जास्त शिजलेलं नाहीये. अतिशय परफेक्ट अशी कडधान्य शिजून तयार झालेली आहेत. मिसळसाठी इथे मी 2 ते 3 चमचे होईल एवढं तेल गरम करून घेतलेलं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा होईल एवढी मोहरी, 2 दालचिनीचे तुकडे, जिरं आहे अर्धा चमचा होईल एवढं. छान तडतडलं की यामध्ये आपण कढीपत्ता घालून घेणार आहोत. 7 ते 8 पानं आहेत कढीपत्त्याची. मस्त फोडणी तडतडली की यामध्ये आपण बारीक चिरलेले कांदे घालून घेणार आहोत. इथे आपण 2 मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले होते. कांदा छान सोनेरी होत आला की यामध्ये 2 चमचे होईल एवढी आलं लसूणची पेस्ट घालून घ्यायची आहे. तीही छान परतून घेणार आहोत.
आलं लसूण घातल्यानंतर छान सोनेरी रंग आल्यानंतर आपण यामध्ये जो बारीक चिरलेला टोमॅटो होता तो घालून घेणार आहोत. कांदा थोडा मऊसर झाला कीच टोमॅटो टाकायचा, त्यामुळे छान अशी पेस्ट तयार होते. आणि पेस्ट लवकर व्हावी याच्यासाठी आपण त्यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं आहे. मीठ घातलं की कांदा टोमॅटोची पेस्ट अगदीच पटकन होते. आता कांदा टोमॅटोची पेस्ट तुम्ही पाहू शकता एकदम मस्त अशी झालेली आहे. आता यामध्ये आपण अर्धा चमचा होईल एवढी हळद घालून घेणार आहोत. यामध्ये 1 चमचा होईल एवढी धना पावडर, लाल तिखट तुमच्या आवडीनुसार. इथे आपण मिरची पावडरचा उपयोग केलेला आहे जेणेकरून मिसळला छान असा रंग येईल आणि तिची तरीही छान लाल भडक दिसेल, म्हणून इथे मी मिरची पावडरचा उपयोग केलेला आहे. मिरची पावडर घालून झाली की आपण त्याला तेलावरती छान परतून घेणार आहोत. तुम्ही ही प्रोसेस व्यवस्थित केली तर तुमच्या मिसळला तरीही खूप छान येते. झाकण देऊन 2 मिनिटांसाठी हा सर्व मसाला शिजवून घेणार आहोत. मसाला छान शिजवून झाला की यामध्ये आपण जे कडधान्य उकडून घेतलेले ते कडधान्य घालून घ्यायचे आहेत. सर्व कडधान्य घालून झाली की छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपण सर्व कडधान्य उकडतानाही पाणी घातलं होतं 1 कप. आता मी त्याच्यात अजून थोडंसं पाणी ॲड करून घेते आहे. मिसळला उकळी येईपर्यंत आपण बेसनाचं बॅटर तयार करून घेणार आहोत मिसळला लावण्यासाठी. त्यासाठी आपण तव्यामध्ये 2 चमचे होईल एवढं बेसन घेणार आहोत. 2 चमचे बेसन तव्यामध्ये छान रोस्ट करून घ्यायचं आहे, छान असं भाजून घ्यायचं आहे मंद आचेवरती. बेसन कच्चं लावू नये, कधीही ते भाजून लावा जेणेकरून तुमच्या पदार्थाची चव जास्त छान येते. बारीक आचेवरती अगदी 2 ते 3 मिनिटांसाठी आपण हे बेसन रोस्ट करून घेतलेलं आहे. झटपट अगदी 5 मिनिटात मिसळ कशी बनवायची तीही कुकरमध्ये, याचीही लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की बघा. अगदी झटपट 5 मिनिटात ही मिसळ होते. आता या भाजलेल्या बेसनामध्ये आपण थोडंसं पाणी घालून घेणार आहोत आणि त्याची पेस्ट बनवणार आहोत. मी नेहमीच सांगते, बेसनाची पेस्ट करायची असेल तर ते बेसन एकाच दिशेने अशा पद्धतीने मिक्स करावं जेणेकरून त्याच्यात लम्प्स होत नाहीत, गुठल्या होत नाहीत आणि परफेक्ट अशी आपल्या बेसनाची पेस्ट तयार होते. आपण जी बेसनाची पेस्ट तयार केलेली आहे ती आपण मिसळमध्ये घालून घेणार आहोत. इथे मी अर्धी वाटीच बेसनाची पेस्ट घातलेली आहे. तुम्ही मिसळची कन्सिस्टन्सी चेक करा आणि त्यानंतर तुम्हाला वाटलं की मिसळ थोडीशी घट्ट हवी आहे तर तुम्ही अजून बेसनाची पेस्ट त्यामध्ये ॲड करू शकता.
तसेच चवीपुरता थोडंसं मीठ, कारण की आपण कडधान्य उकडतानाही मीठ घातलेलं होतं. कांदा लसूणची पेस्ट लवकर व्हावी यासाठीही आपण मिठाचा वापर केलेला, त्यामुळे आता मी थोडंसंच मीठ घातलेलं आहे. तसेच कसुरी मेथी 1 चमचा होईल एवढी. कसुरी मेथी घातल्यानंतर छान अशी मिसळ मिक्स करून घ्यायची आहे. मिसळ म्हटली की त्यावरती तरी हवी आणि ही तरी पटकन यावी यासाठी आपण 2 चमचे वरनं कच्चं तेल ॲड केलेलं आहे. यामुळे तुमच्या मिसळला छान झटपट अशी तरी येते. कमी तेलामध्येही ही तरी खूप पटकन येते. तेल घालून झाल्यानंतर आपण 5 मिनिटांसाठी उकळ काढून घेणार आहोत. त्याच्यासाठी मी झाकण देऊन एक उकळी काढते आहे आणि तुम्ही पाहू शकता मस्त अशी तरीही आलेली आहे. आता यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची आहे. झाकण देऊन 5 मिनिटांसाठी मिसळ उकळून घेतली होती. एक उकळी काढल्यानंतर आपली परफेक्ट अशी मिसळ तयार झालेली आहे आणि इथे आपली परफेक्ट अशी मिसळ खाण्यासाठी तयार झालेली आहे. फरसाण घालून सर्व्ह करा. कशी वाटली आजची मिक्स कडधान्याची मिसळ नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.